नमस्कार. लाखात एक आमचा दादा या झी मराठी वाहिनीवरील मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्यामुळे मालिकेतील सर्व कलाकारांसह प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्याचा अपघात होऊन मृत्यू झाला आहे. लाखात एक आमचा दादा मालिकेतील अभिनेते संतोष नलावडे यांचे रस्ता अपघातामध्ये दुःखद निधन झाल्याने टेलिव्हिजन विश्वावर शोककळा पसरली आहे. संतोष नलावडे हे सरकारी कामगार होते. नोकरी सांभाळून ते अभिनय क्षेत्रात देखील काम करायचे. त्यांनी लाखात एक आमचा दादा, मन झालं बाजिंद, कॉन्स्टेबल मंजू, लागिरं झालं जी अशा अनेक मराठी मालिकांसह अनेक मराठी व हिंदी चित्रपटात देखील काम केलं आहे. नांदेड येथे त्यांच्या गाडीचा अपघात झाला व त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली असून त्यांच्या मित्रमंडळींनी शोककळा व्यक्त केली आहे.